Nagpur Amravati महामार्गावरील सोलार एक्सप्लोजिव्हमध्ये काल मध्यरात्री मोठा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. बाजारगाव जवळ असलेल्या या बारूद आणि शस्त्रसाठा तयार करणाऱ्या कंपनीतील स्फोट इतका भयंकर होता की स्फोटातील मलबा महामार्गावर उडाला. आजूबाजूच्या गावातील घरांना हादरा बसला. अनेक घरांच्या काचा देखील फुटल्या. या स्फोटात आतापर्यंत एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून नऊ जण जखमी झाल्याची माहिती आहे, तर चार जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सोलार कंपनीतील वारंवार अशा घटना घडत असल्यानं ही मृत्यूची कंपनी तर नाही ना, अशी भावना नागरिकांमध्ये आहे. तुम्हीच बघा कंपनीतील स्फोट झाल्यानंतरची ही काही दृश्ये. अमरावती मार्गावर बाजारगाव येथे सोलार एक्सप्लोजिव्हचे युनिट आहे. तेथे विविध स्फोटके, ग्रेनेड्स, ड्रोन इत्यादी उत्पादन होते. त्यातीलच एका युनिटमध्ये रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास अचानक स्फोट झाला. त्यावेळी रात्रपाळीत काम करणारे कर्मचारी विविध युनिटमध्ये काम करत होते. दरम्यान स्फोटाचा भयंकर आवाज आला. तातडीने सायरन वाजवून इतर कामगारांना बाहेर काढण्यात आले. प्राप्त माहितीनुसार जवळपास पंधरा जखमींना तेथून बाहेर काढण्यात आले. ते सर्वजण स्फोट झालेल्या इमारतीच्या दोनशे मीटर परिसरात असलेल्या लॅबमध्ये काम करत होते. स्फोटाचे आवाज आजूबाजूच्या गावांमध्ये देखील ऐकू आले. त्यामुळे अनेकजण घराबाहेर आले. स्फोटाची तीव्रता इतकी होती की आजपर्यंत आम्ही असा आवाज ऐकला नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अनेकांचे नातेवाईक कंपनीत कामाला असल्याने त्यांच्या मनात धडकी भरली होती. सद्यस्थितीत एका कामगाराचा मृत्यू झाल्याची माहिती आहे.
सर, जवळपास रात्री दीड ते एक ते दीड वाजता आम्हाला फोन कॉल आला की अमरावती रोडवर एक फॅक्टरी आहे जिथे ब्लास्ट झालेला आहे. तिथून आम्ही ते लोक म्हणाले की आम्ही काही मरीज आणि जे ज्यांना बाधा झालेली आहे ते आणतो दवाखान्यामध्ये. तर जसे पहिल्या राऊंडमध्ये चार पेशंट आले, त्याच्यामधले दोन अत्यंत रूपमध्ये गंभीर होते. त्यांना तुरंत I C यूमध्ये घेतलं गेलं, त्यांना व्हेंटिलेटरवर घेतलं, त्यांना हेड इंजुरी होती आणि आता त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्यावर सी टी स्कॅनची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि न्यूरोसर्जन, ऑर्थोपेडिशियन, इंटेन्सिव्हिस्ट आणि प्लास्टिक सर्जन इन्व्हॉल्व केलेले आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की पेशंट आले, ते एकंदरीत आणि किती लोकांना सुट्टी देण्यात आलेली?
जवळपास सर आमच्याकडे बावीस ते तेवीस पेशंट आलेले आहे, ज्याच्यातले आम्ही ज नऊ पेशंट त्यांना ॲडमिट केलेलं आहे. नऊ पेशंटपैकी दोन गंभीर आहे आणि बाकी सगळे पेशंटला आम्ही ओ पी डी बेसिसवर फर्स्ट एड देऊन रिलीज केलेलं आहे.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेत जखमींची विचारपूस करत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. तसेच कंपनीतील सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले. At Post Marathi, Nagpur.